I News.
Satana शहरातील नववसाहतींमध्ये वाढलेल्या काटेरी झाडाझुडपांमुळे संपूर्ण परिसराला जंगलासारखे रूप आले असून भविष्यात जंगली प्राण्यांचा वावर होण्याची भीती निर्माण झाली आहे. मोकळ्या भूखंडांवर वाढलेल्या या झुडपांमुळे नववसाहतीत राहणाऱ्या नागरिकांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर नगर परिषद प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, भूखंडांवरील झाडे झुडपे हटवावीत, अन्यथा नागरिकांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा माजी नगरसेवक किशोर कदम यांनी दिला आहे. शहरातील नववसाहती झपाट्याने विस्तारत असताना तेथे असलेल्या समस्याही अधिक गंभीर होत चालल्या आहेत, असेही त्यांनी स्पष्ट केले. फक्त झाडाझुडपांपुरतेच नव्हे, तर नववसाहतींमध्ये मूलभूत नागरी सुविधांचाही तीव्र अभाव आहे. बहुतांश वसाहतींमध्ये गटारींची सोय नाही, रस्ते पूर्णपणे उखडलेले असून चालणेही अवघड झाले आहे. तसेच शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठाही नियमित होत नाही. या समस्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून त्यांच्या आरोग्यावरही याचा गंभीर परिणाम होत आहे. नागरिकांचा आरोप आहे की नगर परिषद प्रशासन नववसाहतींकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे स्वच्छता, रस्ते, गटार, पाणी पुरवठा या मूलभूत गरजांकडे तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. पालिकेने लवकरात लवकर उपाययोजना न केल्यास नववसाहतीतील नागरिकांनी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन, चार जेवढे काही नववसती आहे, या नववसतीमध्ये हे यांचं प्रमाण अत्यंत वाईट आहे. ओपन प्लेसमध्ये ओपन प्लेसमध्ये असे सुबाबूळ आणि झाडं झुडपं वाढून हे काटेरी झुडपं याच्यामुळे नागरिकांना हे तुम्ही बघा रस्त्यावर येऊन लागलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी नगरपालिकेने दिलेली नाही. आत्तापर्यंत अनेक विनंत्या, अनेक अर्ज केलेले असतील, सर्वे अनेक वेळा झालेले आहेत, परंतु रस्त्यांची कामं तर सोडाच, परंतु ओपन प्लेसमध्ये ही जी काही तुम्ही झाडं झुडपं पाहत असाल, आता या ठिकाणी जंगलासारखं या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, रान तयार झालेलं आहे. काय सांगता येतं, इथं उद्या परवा बिबट्या सुद्धा येतील. इथं मोरांची संख्या खूप झालेली आहे, त्याला कारण या इथलं जंगल, आणि ह्या जंगलमध्ये वाटत नाही की satana शहरामध्ये राहतो, कुठेतरी आम्ही जंगलात रा-, जंगलात राहत आहोत, राहत आहोत असं आम्हाला वाटतं. नवा वसाहतीमध्ये हे प्रत्येक घरपट्टी ही अत्यंत अवास्तव घरपट्टी आणि सगळ्यात नववसाहतीतील बंगल्यांमध्ये घरांमध्ये नळपट्टी आणि घरपट्टी आम्ही जास्त प्रमाणात देत असतो आणि खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीने आमच्याकडं कुठलीही मूलभूत गरजा नसल्यामुळे आज आमची अशी अवस्था झालेली आहे. आणि आज घरपट्टी आणि करपट्टी इतकी वाढवलेली आहे, करवाढ झाल्यामुळे सर्व नागरिक परेशान झालेले आहेत. आणि म्हणून यापुढं आम्ही या नगरपालिकेने कर वाढ रद्द जर केली नाही, आम्हाला जर सुविधा दिल्या नाही, पाणी, रस्ते, ओपन प्लेसमधील हे झाडे झुडपे जर काढली नाही, तर याचं पुढचं आंदोलन अत्यंत तीव्र राहील, याची satana नगरपालिकेने नोंद घ्यावी.
I News.